ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. फसवणुकीच्या गुन्ह्यातील आरोपीवर कारवाई न करता सोडले, मिरजेतील सराफाचा पोलिसांवर आरोप. मिरजेतील सराफ रमेश वीरभद्र किवटे, राहणार नदीवेस मिरज, यांना 2.5 वर्षापूर्वी 1.5 कोटी कर्जाच्या आमिषाने 40 लाखाचा गंडा घातल्याप्रकरणी फरारी आरोपीस पोलिसांनी मुंबईतून मिरजेत आणून त्यास कोणतीही कारवाई न करता सोडून दिल्याचा आरोप किवटे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
राहणार मिरज. माझं नदीवेसमध्ये शिवलीला ज्वेलर्सचे दुकान आहे. माझी ऑनलाईन बँकेत लोन काढून देतो म्हणून फसवणूक झालेली आहे. त्यासाठी 2021मध्ये मी मिरज शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला होता. त्यावेळी त्या गुन्ह्यामध्ये नितीन सावंत हे पोलीस अधिकारी होते. त्यावेळी त्यांनी आरोपींना जाऊन पकडून आणले. त्यातले एक आरोपीकडे मला 7 लाख ते 60,60,000 रुपये त्याच्याकडून मिळवून दिले. त्याच्यानंतर ते ह्या बदली झाल्यामुळं हा तपास श्रीकांत वासुदेव साहेबांच्याकडे आला. 22-23मध्ये श्रीकांत वासुदेव साहेबांच्याकडे तपास होता. त्यावेळी त्यांनी मंगलोरला गेले, आरोपीच्या घरचे तपासणी आणि बँकेचे अकाउंट चेक करून येतो म्हणून ते मंगलोरला गेले. मंगलोरातनं येताना त्यांनी सगळे स्टेटमेंट काढून आणले, बँकेचे सगळे केलं, त्याच्या बायकोला समज दिला आरोपीच्या. त्यानंतर तिथनं येताना आरोपीकडं पैसे घेऊन परत आले आणि मला सांगितले तिथं जाऊन आम्ही अर्ज देऊन आलो आहे त्यासनी, त्यांनी तुमच्या अकाउंटवर जे काय थोडं असतील ते पैसे पाठवून देतील 8 दिवसात आणि त्याच्या बायकोचा आपण हायकोर्टातनं जामीन कॅन्सल करू. त्याच्यानंतर एक महिन्याभरात तिने हायकोर्टात जाऊन जामीन कॅन्सल करायसाठी बी अर्ज करून सगळं करून आले, ते बी दाखल केले हायकोर्टात. पण ज्या परवा मागच्या महिन्यामध्ये आरोपी भंडारी हा मुंबईमध्ये आहे हे वासुदेव साहेबांनी समजलं. त्यावेळी त्यांची टीम सचिन फडतरे, सचिन संधी, फकीर आणि वासुदेव साहेब हे सर्वजण मुंबईला गेले. त्यावेळी त्यांचं मुंबईमध्ये आरोपीला त्यांनी पकडले. मुंबईतनं आरोपीला पकडून मिरजेमध्ये आणले. ज्यावेळी त्यांनी मिरजेमध्ये आणले त्या दिवशी मला सकाळी वासुदेव साहेबांचा फोन आला की आरोपी इथं काय मिळत नाही आणि आम्ही मुंबईतून परत येत आहे. पण त्यांचा फोन झाल्यानंतर 2 महिन्याच्या जास्त झालं आरोपी माझ्याबरोबर बोलत नव्हता की माझा फोन कॉन्टॅक्ट घेत नव्हता. ह्यांचा फोन झाल्या झाल्या त्याच दिवशी संध्याकाळी आरोपीचा मला फोन आला की काय असेल ते आपला विषय मिटवून घेऊ आणि पोलीस मला इथं हुडकाल्यात आणि उद्याच्या उद्या आपलं ॲफिडेविट घालून तुमचं पैसे देतो आणि नाव माझं मागे घ्या. लगेच मी वासुदेव साहेबांनी फोन केला की असं असं आरोपी म्हणाला मी पैसे घेऊन विषय मिटवू काय, तुम्ही हुडकालोय म्हणताय, काय करू? त्यांनी सांगितले मला काय असेल ते देतोय तर ते पैसे घे आणि विषय मिटवून घ्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आरोपीचा फोन आला माझा माणूस सांगलीत थांबलाय, जावा ॲफिडेट घाला आणि सगळं करून घ्या. हे सगळं केलं तर आता 2 महिने झालं आरोपी काही पैसे देत नाही. त्या दिवशी ज्यावेळी पोलिसांच्याबरोबर होता हे नंतर मला कळालं. पण त्याच दिवशी रात्री आरोपीनं एक माणसानं लावून दिला मध्यस्थीला. त्या मध्यस्थीनं मला 2 लाख रुपये दिले, राहिलेले 8 लाख रुपयेचे 2 चेक दिले आणि आपण अफिडेट सगळं तुमच्या हातात पैसे आल्यावर अफिडेट घालू म्हणून सांगितले. त्याच्यानंतर 2 महिने झाले अफिडेट नाही, काय पैसे आलेले नाहीत, काय नाही. पण 15 दिवसाच्या मागं मला असं खात्रीशीर कळालं की आरोपीला मिरजे म्हणून गजानन लॉजमध्ये आणून ठेवलं, तर 3 दिवस लॉजमध्ये ठेवलेत. ठेवताना CCTV वगैरे सगळं बंद केलं, सोडताना ते CCTV बंद, आणि 3 दिवसानं त्याच्याकडून पैसे घेऊन त्याला सोडून दिलेलं आहे. हे खात्रीशीर मला माहिती झालेलं आहे.
किती पैसे, रक्कम काय?
काही कळू शकली नाही, पण बऱ्यापैकी त्यांच्याकडे आरोपीकडं रक्कम घेऊन त्याला सोडून दिलेलं आहे. त्याच्यानंतर आज तागायत आरोपी 2 दिवस 4 दिवस गेले की मला फक्त फोन करतोय, तुमचं पैसे द्यायचे, विषय क्लिअर करायचा आहे. तर आजपर्यंत मला काय पैसे मिळालेले नाहीत. आणि ह्याच्यासाठी आरोपीचे माझं और पोलिसांचे कॉल लोकेशन मिरजेमध्ये होते का नाही ह्याची शहानिशा करून त्यांच्यावर काय असेल ते कारवाई करावी, ही अशी माझी.
कोणी कोणी पैसे घेतले?
वासुदेव साहेबांनी त्याच्याकडून पैसे घेतलेत असं मला खात्रीशीर माहिती मिळाली आहे. नाही, पण पैसे घेऊन त्याला सोडून दिले आणि स्टेशन डायरीला आरोपी मिळालेला नाही अशी नोंद करून ठेवलेली आहे. वासुदेव साहेब आणि त्यांचे 4 सहकारी सचिन फडतरे, सचिन संधी आणि फकीर.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.